सुप्रीम कोर्टाने शरद पवारांना विधानसभेच्या निवडणुकीआधी एक मोठा दिलासा दिला आहे. निवडणूक आयोगाने अपक्ष उमेदवारांच्या चिन्हामधून पिपाणी हे चिन्ह गोठवलं आहे. नाशिकमध्ये भगरे पॅटर्न उदयाला आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीमध्ये त्यांनी पिपाणी चिन्हामुळे आम्हाला निवडणुकीमध्ये फटका बसल्याची भावना व्यक्त करत हे चिन्ह रद्द करण्यात यावे अशी मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यांच्या या मागणीनंतर निवडणूक आयोगाने अपक्ष उमेदवाराच्या चिन्हामधून पिपाणी हे चिन्ह गोठवलं आहे. शरद पवारांच्या मागणीनंतर निवडणूक आयोगाने हा मोठा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये दिंडोरी मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार बाबू भगरे उभे होते. बाबू भगरे यांना पिपाणी चिन्ह मिळाले होते. तिसरी पास असणाऱ्या बाबू भगरेंना 1 लाखावर मतं मिळाली होती. केवळ या चिन्हामुळे त्यांना ही मतं मिळाली होती. शरद पवारांनी या निवडणुकीची दखल घेत हा फटका विधानसभा निवडणुकीत बसू शकतो हे लक्षात घेता त्यांनी सर्वोच्च न्यायालयात तक्रार दाखल केली होती. त्यांनी दाखल केलेल्या याचिकेनंतर राज्य निवडणूक आयोगाने पिपाणी चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतला. शरद पवार यांच्या गटाने भाजपवर आरोप केला होता की भाजपने मुद्दामून सारख्या नावाचे उमेदवार उभे केले होते व त्यांना पिपाणी चिन्हावर निवडणूक लढवायला सांगितली होती. आता निवडणूक आयोगाने पिपाणी चिन्ह गोठवल्यानंतर भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.